नमस्कार, आज आपण बनवूया Valentine's Day special treat, अगदी सोपा आणि delicious no bake strawberry cheesecake. तर चला बनवूया. त्यासाठी इथे मी दहा ते बारा डायजेस्टिव्ह बिस्किट्स घेतले आहेत. तुम्ही मारी बिस्किटही वापरू शकता. बिस्किट क्रश करून त्याची पावडर तयार करावी व त्यात दोन ते तीन टेबलस्पून वितळलेलं बटर घालावं. बटर व बिस्किट छान मिक्स करून घ्यावे. मग एका पेपर कपमध्ये ही तयार केलेली बिस्किटची पावडर घालून अशा प्रकारे केकची पहिली लेअर सेट करावी. मग अर्धा लिटर दूध उकळवून त्यात दोन टेबलस्पून व्हिनेगर घालावे. व्हिनेगर नसेल तर एका लिंबाचा रस घालावा. व्हिनेगर किंवा लिंबू घातल्याने दूध फाटते. हे फाटलेले दूध गाळून त्यातील पाणी पूर्णपणे काढून टाकावे. मग त्याचं पनीर तयार होतं. तयार पनीर एका मिक्सरच्या भांड्यात घ्यावे. त्यात अर्धा कप फ्रेश क्रीम घालावी. आवडीनुसार कंडेन्स मिल्क किंवा साखर घालावी. जर असेल तर व्हॅनिला इसेन्सचे दोन तीन ड्रॉप्स घालावे व मिक्सरमध्ये फिरवून क्रीम तयार करावी. तयार क्रीम घट्ट होण्यासाठी तीस मिनिटं फ्रीजमध्ये ठेवावी. तयार झालेली घट्ट क्रीम बिस्किटच्या लेअरवर लावून सेट करून घ्यावी. पुन्हा हे कप्स फ्रीजमध्ये ठेवावे. मग स्ट्रॉबेरी स्वच्छ धुवून घ्यावी व बारीक चिरून घ्यावी. एका पॅनमध्ये एक कप चिरलेली स्ट्रॉबेरी घ्यावी, तसेच एक कप साखर घ्यावी. त्यात पाव टीस्पून लिंबाचा रस घालावा. छान मिक्स करून शिजवावे. मध्यम आचेवर स्ट्रॉबेरी शिजेपर्यंत हे मिश्रण शिजवावे. एकदा का स्ट्रॉबेरी छान शिजली की हे मिश्रण काढून घ्यावे. मग तयार स्ट्रॉबेरीचे मिश्रण केकवर क्रीमवर घालावे. वर अशा प्रकारे स्ट्रॉबेरी हार्ट शेपमध्ये कापून लावावी. मग तयार चीज केक फ्रीजमध्ये चार ते पाच तास छान सेट होण्यासाठी ठेवावे. चार ते पाच तासांनी सेट झाल्यावर चीज केक खाण्यासाठी तयार होतो. पेपर कप फाडून चीज केक सर्व्ह करावा.